TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. गँगस्टर शरद मोहोळ खून प्रकरणातील प्रमुख आरोपी असलेल्या गणेश मारणे याला बुधवारी सायंकाळी पुणे पोलिसांनी अटक केली. शरद मोहोळचा खून झाल्यानंतर तो पसार झाला होता. फरार काळात गणेश मारणे याने 5 राज्यात प्रवास केल्याचं समोर आलं आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, गुजरात, हैदराबाद या राज्यात त्याने प्रवास केला. या पाचही राज्यात त्याने प्रत्येक ठिकाणी जाऊन देवदर्शन केलं आणि विशेष म्हणजे या पाचही राज्यात तो रेल्वेने फिरला. केरळवरून तो पुण्यात येण्यासाठी नाशिकला उतरला. तिथून त्याने पुण्यात येण्यासाठी ओला गाडी बुक केली होती. मात्र ती गाडी सुद्धा त्याने नंतर रद्द केली होती. मात्र ओला गाडी बुक केल्यामुळे गणेश मारणे फसला आणि पोलिसांच्या जाळ्यात सापडला. शरद मोहोळ खून प्रकरणात पोलीस आपल्या शोधात असल्याचे समजल्यानंतर गणेश मारणे अचानक गायब झाला. या काळात त्याने वाई, तुळजापूर, निपाणी, बेंगलोर, हैदराबाद, गुजरात, केरळची राजधानी त्रिवेंद्रम, जळगाव ते नाशिक असा प्रवास केला. कोर्टाने अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर गणेश मारणे वकिलाची भेट घेण्यासाठी लोणावळा येथे जाणार होता. नाशिकला उतरल्यानंतर लोणावळा जाण्यासाठी त्यांनी ओला गाडी बुक केली होती. मात्र नंतर ही ओला गाडी त्यांनी रद्द केली. पोलिसांना त्याचा नेमका हा नंबर ट्रेस झाला आणि त्याचा ठावठिकाणा लागला. ओला गाडी रद्द केल्यानंतर तो खाजगी वाहनाने लोणावळ्याच्या दिशेने निघाला होता. दरम्यान ओला गाडी रद्द केल्यानंतर गणेश मारणे खाजगी वाहनाने प्रवास करू शकतो असा कयास पोलिसांनी बांधला. त्यांनी नाशिक पुणे महामार्गावरील खाजगी गाड्या तपासण्यास सुरुवात केली होती. या गाड्या तपासत असतानाच एका गाडीत पोलिसांना तो आढळला. लोणावळा येथे पोहोचण्याआधी म्हणजेच नाशिक फाटा परिसरातून पोलिसांनी त्याला अटक केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.